माझं स्वप्न एकच आहे की जत तालुक्याच्या बाबतीमध्ये तीन विषय आमच्यासाठी अत्यंत महत्वपूर्ण आहेत.
पुढील 5 वर्षासाठी जतच्या सर्वांगीण विकासाला हातभार लावतील अशी कोणती कामे प्राधान्याने करावयाची ठरवलेली आहे?
शहरामध्ये महात्मा बसवेश्वरांचं स्मारक नाही. बसवेश्वरांचा अश्वारूढ पुतळा मला जत शहरामध्ये उभा करायचा आहे. पुण्यश्लोक अहिल्यादेवींचं स्मारक बनवायचं आहे. राजे उमाजी नाईक यांच्या स्मारकाची मागणी लोकांच्याकडून आलेली आहे आणि डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर साहेबांच्या नावानं एक चांगली अभ्यासिका.
नमस्कार, मी ऋतुजा. आपलं RBN news मराठीमध्ये सहर्ष स्वागत आहे. संपूर्ण महाराष्ट्राचे लक्ष लागून राहिलेल्या 288 जत विधानसभा मतदारसंघातील महायुतीचे अधिकृत उमेदवार माननीय श्री गोपीचंद पडळकर साहेब यांच्याशी आपण आज संवाद साधणार आहोत. आतापर्यंत केलेल्या विकास कामांचा आढावा आणि भावी आमदार म्हणून करणाऱ्या विविध योजनांचा केलेला संकल्प आपण आज जाणून घेणार आहोत. गोपीचंद पडळकर हे महाराष्ट्रातील एक आक्रमक आणि लोकप्रिय युवा नेते आहेत. महाराष्ट्रातील प्रत्येक गावात गोपीचंद हे नाव आदराने घेतले जाते. संघर्ष हा त्यांच्या रक्तात आहे आणि त्यांनी प्रस्थापित व्यवस्थेशी लढत जिंकत आपलं स्थान उंचावलेलं आहे, तेही जनतेच्या अपार पाठिंब्यावर. गोपीचंद पडळकर यांना जतच्या जनतेनं निवडून दिल्यास तालुक्याच्या विकासासाठी ते सर्वतोपरी प्रयत्न करतील. विधान परिषद आमदार असतानाही त्यांनी जत तालुक्यासाठी कोट्यावधीचा निधी उपलब्ध करून दिला आहे. हा त्यांचा लोकांप्रती असलेला निष्ठावान दृष्टिकोन दाखवतो. ते विकासाचाच अजेंडा घेऊन काम करत आहेत आणि जतच्या विकासासाठी मैदानात उतरलेले आहेत. सामान्य शेतकऱ्याचा मुलगा ते आमदार असा प्रवास आपण आज जाणून घेऊयात. सामान्य कार्यकर्त्यापासून सुरू झालेल्या या राजकीय प्रवासातील महत्वाचे टप्पे कोणते होते?
मी सर्वप्रथम 2006ला सामाजिक जीवनामध्ये सुरुवात केली. मी ज्या तालुक्यात जन्माला आलोय तो तालुका दुष्काळी तालुका होता आणि या तालुक्यामध्ये अनेक प्रश्न होते. पाण्याचा गंभीर प्रश्न होता. शेतीचं पाणी, पिण्याचं पाणी, जनावराला चारा नाही. अशा परिस्थितीमध्ये लोकांच्या सोबत आम्ही संघर्षाला उतरलो आणि जनआंदोलन उभा केलं. 2014ला हे आमचं आंदोलन संपलं, कारण देवेंद्रजी फडणवीस साहेब या राज्याचे मुख्यमंत्री झाले आणि दुष्काळी तालुक्याला एक दिलासा देणारा निर्णय घेणारा आणि घेतलेल्या निर्णयाची अंमलबजावणी करणारा मुख्यमंत्री महाराष्ट्राला मिळाला.
जे दुखणं आटपाडी तालुक्याचं होतं हे महाराष्ट्रातल्या असंख्य तालुक्यांचं दुखणं होतं. मी ज्या पश्चिम महाराष्ट्रामध्ये राहतो त्या ठिकाणी खानापूर, आटपाडी, कडेगाव, तासगाव, कवठेमंकाळ, मिरजचा पूर्व भाग, जत, मंगळवेढा, सांगोला, माळशिरसचा दक्षिणेकडचा भाग, मान, खटाव, कोरेगाव, फलटण यासारख्या अनेक तालुक्यांमध्ये दुष्काळ होता आणि तिथले तिथले कार्यकर्ते संघर्ष करत होते. या सगळ्या संघर्षाचा शेवट माननीय देवेंद्रजींनी प्रत्येक शेतकऱ्याच्या बांधावरती पाणी देऊन केला आणि काही भागामध्ये आता द्यायचं राहिलंय त्याची सगळी टेंडर मंजूर केलेली आहेत. म्हणजे आमच्या सामाजिक जीवनाची सुरुवात ही प्रश्नावरती झाली. मग काही लोक दादागिरी करत होते, काही प्रस्थापित लोक अन्याय करत होते, त्यांच्या विरोधामध्ये आवाज उठवण्यामध्ये आमची सुरुवात झाली. गुंडगिरीच्या विरोधामध्ये, प्रस्थापिताच्या विरोधामध्ये आम्ही लढलो, लोकांच्या मध्ये गेलो आणि आज भारतीय जनता पार्टी सोबत आम्ही एक चांगल्या विचारधारेमध्ये काम करतोय.
विरोधकांकडून लाडकी बहीण योजनेबद्दल अपप्रचार केला जातोय, याबद्दल तुमचे मत काय?
का लाडक्या बहिणीचा धसका हे विरोधकांनी खूप घेतलेला आहे. त्यांचे मंत्री, माजी मंत्री सुनील केदार साहेब बोलले की जेव्हा महाविकास आघाडीचं सरकार येईल तेव्हा आम्ही लाडकी बहीण योजना बंद करू. कोर्टामध्ये जी लोक गेली ती लोक काँग्रेसची गेलेली आहेत. त्यांनी अपप्रचार सुरू केलेला आहे, पण महाराष्ट्रातल्या बहिणींच्या लक्षात आलेला आहे की ही दरोडेखोरांची टोळी आहे, महाविकास आघाडी चोरांची टोळी आहे. ह्यांना बहिणींचं काही पडलेलं नाही, ह्यांना फक्त घरातल्या लोकांचं पडलेलं आहे. मुलं, नातू, लेकी, पुतणे याच्या पलीकडे या महाविकास आघाडीवाल्यांची धोरणं जात नाहीत आणि त्यामुळं त्यांनी किती जरी अपप्रचार केला तर लाडक्या बहिणी या महाराष्ट्रामध्ये महायुतीचं सरकार 1,00,000% परत बसवणार आहेत आणि त्या मोठ्या फरकाने बसवणार आहेत.
पुढील 5 वर्षासाठी जत विधानसभा मतदारसंघासाठी लोकप्रतिनिधी म्हणून आपले व्हिजन काय आहे?
मी सर्वप्रथम माननीय देवेंद्र फडणवीस साहेब, माननीय चंद्रशेखर बावनकुळे साहेब, केंद्रीय नेते माननीय नरेंद्र मोदी साहेब, अमित शाह साहेब आणि नड्डा साहेबांचं मनपूर्वक आभार व्यक्त करेन की या महाराष्ट्रातला क्षेत्रफळानं सगळ्यात मोठा जो मतदारसंघ आहे आणि जो लास्ट आहे 288 क्रमांकचा, त्या जत विधानसभा मतदारसंघामध्ये मला उमेदवारी महायुतीच्या माध्यमातून दिली. जत तालुक्यामध्ये अनेक प्रश्न आहेत. या तालुक्यावरती सांगली जिल्ह्यातीलच प्रस्थापित नेत्यांनी मोठा अन्याय केला. सांगली जिल्ह्यामध्ये दोन राजकीय नेते आहेत, एक सत्तेमधले निर्णय प्रक्रियेतले आणि दुसरे त्यांचे कार्यकर्ते. आणि दुर्दैवानं जतला संधी मिळाली नाही, खानापूर आटपाडीला संधी मिळाली नाही, तासगावमधला कवठेमहांकाळ जो भाग आहे त्याला कधी संधी मिळाली नाही आणि त्यामुळं जिल्ह्यातल्या लोकांनी सरकारच्या माध्यमातून जिल्हा नियोजनमधून हा सातत्यानं जतवरती अन्याय केला. आणि इथं अनेक प्रश्न आहेत. मी इथं उमेदवारी घेण्यापूर्वी मी काही प्रश्नांची सोडवणूक करू शकलो. जत शहरासाठी 24 तास पाणी देण्यासाठी 78.94 कोटी रुपये सरकारकडून आणू शकलो. इथल्या मुलांच्या हाताला काम देण्यासाठी आपण जत उमदीला MIDC आणू शकलोय. आणि त्यामुळे माझं स्वप्न एकच आहे की जत तालुक्याच्या बाबतीमध्ये तीन विषय आमच्यासाठी अत्यंत महत्वपूर्ण आहेत. एक नंबर जो आमचा शत्रू मी समजतो तो दुष्काळ. तो दुष्काळ मला माझ्या आमदारकीच्या टर्ममध्ये पूर्णपणे संपवायचा आहे. हा नंबर 1चा शत्रू. नंबर 2चा शत्रू आहे माझ्या माय माऊलीच्या हातामधला ऊसाचा कोयता. आज तुम्ही बघितलं तर सगळ्या ऊसाच्या टोळ्या कारखान्याच्या दिशेने निघायला लागलेल्या आहेत. आणि तिसरा बेरोजगारी. तर ह्यासाठी मी व्हिजन तयार केलेलं आहे. हे तिन्ही विषय मी संपवणार. लोकांना मी विश्वास दिलाय आणि लोकांचा महायुतीवरती, भाजपावरती आणि मी कार्यकर्ता म्हणून माझ्यावरती प्रचंड विश्वास आहे.
पुढच्या टर्ममध्ये विधानसभा सदस्य म्हणून आपले महाराष्ट्रासाठी काय व्हिजन आहे?
बघा, विधानसभा सदस्य म्हणून मी जेव्हा सभागृहामध्ये जाईल तर ते मी माझं भाग्य समजेन आणि महाराष्ट्राच्या विकासासाठी माननीय देवेंद्र फडणवीस साहेबांच्या सोबतीनं ताकदीनं मी पाठीमागे उभा राहील. महाराष्ट्रामध्ये पहिलं माझं धोरण हे आहे की विधानसभा सदस्य झाल्यानंतर जे मायनर ओबीसी आणि भटके विमुक्त आहेत, जे या गावातनं त्या गावात फिरतात, ज्यांच्याकडे मी मगाशी सांगितल्याप्रमाणे रेशन कार्ड नाही, मतदान यादीमध्ये नाव नाही, राहायला जागा नाही आणि घर नाही, अशा लोकांच्यासाठी पहिल्यांदा मी सरकारकडं पाठपुरावा करून एक बजेट तयार करून घेणार आहे की दरवर्षी प्रत्येक बजेटमधून या भटक्या विमुक्तांना तेवढा निधी जायलाच पाहिजे, त्यांच्या मुलाच्या शिक्षणासाठी, त्यांच्या वसतिगृहासाठी आणि त्यांना घरं बांधण्यासाठी प्राथमिक स्वरूपामध्ये. नंबर 2, महाराष्ट्र हा 18 पगड जातीचा आणि 12 बलुतेदारांचं राज्य आहे. 10 बाय 10च्या खोलीमध्ये लोक राहतात पूर्वीपासून, तिसरी चौथी पिढी गायरांमध्ये राहतात, महाराष्ट्र शासनाच्या जागेमध्ये राहतात, फॉरेस्टमध्ये राहतात. आणि अशा लोकांना एखादं शुभ कार्य करायचं असेल, घरातलं लग्न आहे, साखरपुडा आहे किंवा अन्य काही कार्यक्रम आहेत, जेव्हा ते दारात त्यांना अंगण नाही आणि एखाद्या कार्यालयात जायचं म्हटलं तर त्यांच्याकडे पैसे नाहीत. 70,000, 80,000, 1 लाख रुपये भाडं आहे. आणि म्हणून मी सरकारमध्ये गेल्यानंतर सरकारकडे मी पहिली मागणी करणार आहे की महाराष्ट्रामध्ये तुम्ही प्रत्येक तालुक्याला किमान 4 मंगल कार्यालय तयार केली पाहिजेत की ज्या मंगल कार्यालयामध्ये 18 पगड जातीच्या आणि 12 बलुतेदार लोकांना ते फक्त 5,000 रुपये मिळालं पाहिजे आणि त्याची सगळी ग्रामपंचायतकडे त्याची सगळी जबाबदारी असेल. अशा काही वेगवेगळ्या व्हिजन घेऊन आम्हाला लोकांत जायचं आहे, सभागृहात जायचं आहे आणि महाराष्ट्राच्या प्रगतीमध्ये जिथं जिथं कुठं आमची मदत लागेल तिथं तिथं महाराष्ट्राच्या सोबत राहणं, लोकांच्यात एकजूट करणं, जातीवाद जो पसरवला गेलाय त्यापासून महाराष्ट्राला वाचवणं, हे काम मी विधान भवनामध्ये गेल्यानंतर करणार आहे. दुसरी एक माझी सरकारवर मागणी अशी असणार आहे की जो मंत्री होतोय तो त्याच्या मतदारसंघामध्ये पैसे नेतोय, जो मंत्री होतोय तो त्याच्या मतदारसंघापुरताच मर्यादित राहतोय. पण असे असंख्य महाराष्ट्रामध्ये मतदारसंघ आहेत की त्यांचा अजून मंत्रीच झाला नाही. असे असंख्य मतदारसंघ आहेत की त्यांचा भविष्यात मंत्री होईल अशी परिस्थिती नाही. म्हणून सरकारनं याबाबत काहीतरी निश्चित धोरण ठरवलं पाहिजे की प्रत्येक मतदारसंघाला एवढा निधी या या वर्षी बजेटमधून गेलाच पाहिजे, असं एक धोरण मला सरकारकडं करून घ्यायचं आहे.
पुढील 5 वर्षासाठी जतच्या सर्वांगीण विकासाला हातभार लावतील अशी कोणती कामे प्राधान्याने करावयाची ठरवलेली आहेत?
मी सर्वप्रथम सांगितलं, इथं रस्त्यांच्या सुविधा नाहीत, इथं जिल्हा परिषदच्या शाळेला इमारती नाहीत, अंगणवाडीच्या शाळांना इमारती नाहीत, इमारती जिथं आहे तिथं शिक्षक नाहीत. हा द्विभाषिक तालुका आहे, कन्नड 60-65 गाव आहे, कन्नड माध्यमांच्या पण शाळा आहेत. त्या भागामध्ये मराठी माध्यमांच्या शाळा नाहीत. कन्नड माध्यमांच्या शाळांमध्ये काही शिक्षकांचे प्रश्न आहेत, भरतीचे प्रश्न आहेत. असे असंख्य विषय जत तालुक्यामध्ये आहेत. जत शहरामध्ये 12 वर्ष झालं नगर परिषद होऊन नगर परिषदेची इमारत नाही. जत शहरामध्ये महात्मा बसवेश्वरांचं स्मारक नाही. मी 75 लाख रुपये दिलेले आहेत स्मारकासाठी, परंतु महात्मा बसवेश्वरांचा अश्वारूढ पुतळा मला जत शहरामध्ये उभा करायचा आहे. दानाम्मा देवीच्या प्रांगणामध्ये गुड्डापूरला उभा करायचा आहे. पुण्यश्लोक अहिल्यादेवींचं स्मारक बनवायचं आहे. राजे उमाजी नाईक यांच्या स्मारकाची मागणी लोकांच्याकडून आलेली आहे आणि डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर साहेबांच्या नावानं एक चांगली अभ्यासिका, जी 5 स्टार अभ्यासिका असेल, ती मला जत शहरामध्ये येत्या वर्षभराच्या आतमध्ये तयार करायची आहे. MIDC मंजूर करून आणलेले आहे. त्या MIDC मध्ये आंतरराष्ट्रीय ब्रँडची एखादी कंपनी कशी येईल यासाठीचा माझा प्रयत्न असणार आहे. आणि 65 गावामध्ये जे सुधारित म्हैसाळ योजनेचं पाणी आहे, ज्याला माननीय देवेंद्रजींनी 2000 कोटी रुपये दिलेले आहेत, ज्याचं टेंडर झालंय, त्या कॉन्ट्रॅक्टरचा पाठपुरावा करणं, त्या अधिकाऱ्याचा पाठपुरावा करणं आणि जत तालुक्यातल्या शेवटच्या बांधावरती पाणी कृष्णामाईचं पोचवणं हे माझं स्वप्न आहे आणि मी ते पूर्ण करणार. त्यामध्ये कसली अडचण येऊ देणार नाही.
धन्यवाद साहेब, आपल्याला पुढील वाटचालीसाठी शुभेच्छा. तुमच्या हातून असेच विकास कामे घडत जावो हीच तुम्हाला सदिच्छा. आपण RBN news मराठीला हितगुज केल्याबद्दल आपल्या RBN news Marathi परिवाराच्या वतीने मनापासून आभार.